दुष्काळ, अवकाळी पाऊस, नापिकी, कर्जबाजारीपणा, शेतकरी आत्महत्या, शेतमालाला बाजारभाव, पीक विमा आदी समस्यांमुळे शेतकरी त्रस्त आहे. सरकार मोठ्या मोठ्या घोषणा करतं, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडत नाही. केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण हे बळीराजाचा बोट मोडणार आहे. सरकारने शेतकऱ्यांप्रती पुतना मावशी प्रेम असून सरकारचं कृषीविषयक धोरण शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर सरकारवर हल्लाबोल केला आहे.
शाश्वत नाही आहे. आज काय भाव मिळेल, उद्या काय भाव मिळेल याची स्थिती आज निश्चित नाही आहे. जसं तुरीचं परवा विषय चर्चा झाला आपल्या सभागृहामध्ये, तुरीला सरकारने हमी भाव 7,000 रुपये आणि बाजारमध्ये 12,000-12,500 रुपये. मग त्याचं जे सगळं केंद्राने जे निर्देश दिलेले आहे तसा हमी भाव सरकार घोषित करतच नाही. आणि म्हणून सोयाबीन विषय असेल, कापसा विषय असेल, या सगळ्या विषयाचा जर विचार केला तर आज शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा हमी भाव नसल्यामुळं परवाच्या दिवशी एक संभाजीनगरामध्ये एका बांधावर गेला असताना एका शेतकऱ्याने 1500 कोटी रुपयाची त्याच्या घरच्या मंडळीने म्हणजे पत्नीने सांगितलं की 1500 रुपये मिळतात, हे मिळाले नाही तरी चालेल, आमच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे, ही मागणी त्यांनी मांडलेली सभापती महोदय. परंतु आज हा हमी भाव सरकार जे जाहीर करतं, मला असं वाटतं हमी भाव शेतकऱ्यांना कधीही परवडत नाही अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. आणि मग हे हमी भाव पडत नसताना सरकारचं धोरण काय? आज सूर्यफूल आणि मोहरीचे 3 लाख टन तेल आयात शुल्क न देता आणण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे स्थानिक बाजारात सर्व खाद्यतेलाचे बाजारभाव कमी झाले सभापती महोदय. आज MSP ward इलेक्शनच्या वेळेस जास्त होती, आता ती पुन्हा कमी झालेली सभापती महोदय. आज सोयाबीन उत्पादकांची स्थिती काय, बी बियाणाचा सोयाबीनचा भाव काय, सोयाबीनला भाव काय जर बघितलं सभापती महोदय, प्रचंड प्रमाणात विषमता या सगळ्या विषयामध्ये आताच्या घडीला आहे. आणि म्हणून शेतकऱ्याची ही परिस्थिती जर आपण बघितली तर सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं आयात निर्यात धोरण जाहीर करतं. हे आयात निर्यात धोरण सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचं कुठंच सभापती महोदय नाही आहे. आज जर शेतकऱ्याचं खताचे भाव बघितले, बी बियाण्याचे भाव बघितले तर मला असं वाटतं चढ्या दरानं बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बी बियाणे विकले जातात. कृषी विभाग निश्चित काही ठिकाणी कारवाई करतं सभापती महोदय, करतं, परंतु ही कारवाई अतिशय तुटपुंजी आहे. खरे आरोपी पकडले जातच नाही आणि जिथं आरोपी पकडले जातात नंतर तिथले लोक म्हणजे व्यापारी हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास देतात. अशा प्रकारच्या घटना मागच्या काळामध्ये सभापती महोदय घडलेल्या आहेत. आणि म्हणून हा बी बियाणे असेल, खत असेल, याचे